हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळ्याजणी? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की 3 ते 4 महिने डिलिव्हरीमध्ये माहेरी राहिल्यानंतर घरी सासरी आल्यानंतर मी कसं माझं रुटीन सेट केलं आहे, काही टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ नक्कीच नवीन मम्मींना सेंड करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया, जास्त वेळ नाही घेता. तर पहा, जेव्हा मी जवळपास 15 ते 20 दिवस झाले असतील मला येऊन, पण माझं रुटीन असं काही पूर्ण सेट नव्हतं, पण वेळ लागला मला रुटीन सेट करायला. तर मी रुटीन कसं सेट केलं आहे, कसं मॅनेज करते घरचं काम आणि बाळ एकटी, ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी अगोदर मला केस विंचरायला देखील वेळ भेटत नव्हता, पण आता मात्र जशी अंघोळ झाली ना पटकन केस विंचरून घेते. पहिले काय व्हायचं, अंघोळ व्हायची तशीच बाळासोबत खेळत बसायची. बाळाचे वडील जरी त्याच्यासोबत असले तरी पण मी त्यांच्या म्हणजे आम्ही दोघे पण त्यासोबत खेळायला बसायचो. ते मात्र आता मी करत नाही. माझी अंघोळ झाली की लगेच मी केस वगैरे विंचरून घेते, नाहीतर दिवस 2-2 3-3 दिवस मला केस विंचरायला टाईम देखील भेटत नव्हता. पण आता मात्र मी तसंच करत नाही, पटकन केस विंचरायला घेते. त्यानंतर ना आज मी दुपारची भाजी संध्याकाळची भाजी मी एकदाच बनवून घेतली आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे वेळ आहे. आणि हा पसारा पाहत असाल तुम्ही कसा होता, अगदी 3 ते 4 महिने घरी नसल्यामुळे हा सगळा असा पसारा झालेला आहे. आईकडून काही गोष्टी आणलेल्या आहेत, त्या इथे असा कोपरा आहे कपाटाच्या बाजूला, तिथे फक्त रचून ठेवला होता, कारण की मला अजिबात वेळ भेटत नव्हता. आता मात्र हळूहळू हळू सेट होत आहे, कारण की मी दुपारची भाजी एकदाच बनवून ठेवली, दुपारची आणि संध्याकाळची भाजी एकदाच बनवून ठेवली म्हणून माझ्याकडे वेळ आहे. आणि जेव्हा अगोदर आले होते ना सासरी, तेव्हा असं होतं की बाळासोबत त्याचे वडील आहेत तरी पण मी पण बसते आणि खेळते, कारण की माहेरी मी काहीच काम करत नव्हते, कारण रिकव्हर टाईम मी खूप जास्त घेतलेला आहे. त्याच्यामुळे मला खूप अवघड गेलं इकडे आल्यानंतर काम करणं वगैरे, कारण की हल्ली काही काम करायचे पण मी विसरून जाते. आणि खूप दिवसानंतर आपण काम करायला सुरुवात जेव्हा करतो ना तेव्हा खरंच खूप अवघड जातं. पण म्हटलं आज चला, आज नाही तर कधी होणारच नाही, म्हणून म्हटलं आज आपण काढूयाच, आज काम कमी आहे म्हणून. स्वयंपाकाचं काम संध्याकाळचं नाही आहे माझं, संध्याकाळी मला भाजी बनवायची नाही आहे, फक्त भात वगैरे किंवा एखादी चपाती किंवा भाकरी एवढंच बनवायचं आहे. त्याच्यामुळे पसारा मी इथे काढायला सुरुवात केली आहे. पसारा पाहत असाल असंच आहे. पसारा अगोदर मला अजिबात आवडत नव्हतं, पण आता बाळ असल्यामुळे पसारा घरामध्ये होतोय आणि आवरायला अजिबात वेळ भेटत नाही त्याला, म्हणून असं चाललंय रिलॅक्स. पण सध्या फोकस पूर्ण बाळावरती आहे. पसारा आहे घरात पडलाय, पडू देते, त्याच्याकडे जास्त लक्ष देत नाही. मग जेव्हा एक्स्ट्राची कामं करून ठेवते ना अगोदरच, मग तेव्हा सगळा वेळ घरातले जे काही कामं असतील, पसारा आवरणं वगैरे, एक्स्ट्राचे जे कामं आहेत ना ते करते. सध्या फोकस फक्त जेवण बनवायचं आणि खायचं एवढंच माझं होतं <laughs> 15 दिवसामध्ये. बराच वेळ लागला मला इथे सेट व्हायला. त्यानंतर मग ही बाळाची काही खेळणी आहेत, बाळाचे टिश्यू पेपर आहेत, जे की त्यांनी पोटी वगैरे केली तर त्यानेच मी पुसून घेते, ते मी माझ्या हाताशी ठेवते. घरी कोणी नसतं, एकटीच असते, त्याच्यामुळे माझे सगळे काही हाताशी आहे. बाळाचे कपडे वगैरे हाताशी ठेवते. कधी त्यांनी शी केली सू केली पटकनी घ्यायला आपल्याला येतात, डायरेक्ट कपाटात वगैरे जावं लागत नाही. अशी छोटीशी बास्केट मी आणली होती, त्याच्यामध्ये मी ठेवते. आता बाळाचे कपडे खूप सारे त्याच्यामध्ये झालेत, म्हटलं बघूयात, थंडी कमी झाली आहे जरा आता, तर फुल पॅन्ट वगैरे त्याच्यामधून काढून ठेवते, फक्त शॉर्ट पॅन्ट वगैरे त्याच्या त्याच ठेवते याच्यामध्ये, नाही तर पूर्ण बास्केट भरून जाते, मग पुन्हा पसारा उगीच त्यात जमा होतो. जेवढे लागतात रोजचे तेवढेच मी बास्केटमध्ये ठेवले आहेत. आणि हाताशीच ठेवायचे कपडे, जेणेकरून कोणाला आवाज वगैरे द्यावा लागत नाही. कधी बाळ झोपेत त्याने उलटी केली किंवा काही केलं, एखादी टोपी वगैरे हे ते सगळं आपल्या जवळच आपण असं ठेवायचं, म्हणजे पटकन आपल्याला घेता येतं त्याच्यासाठी. म्हणून मला अगदी कुणाचीच गरज पडत नाही की बाळाने हे केलं, हे ते केलं, मला हे द्या ते द्या, अजिबात मला गरज पडत नाही. सगळं मी एकटी हँडल करते. घरातली कामं असतील, स्वयंपाक असेल, झाडू पोछा, सगळं काही एकटीच करते. रुमाल वगैरे ठेवते. बाळाने उलटी वगैरे केली किंवा त्याला तोंड वगैरे पुसायला त्याचे 2 ते 4 रुमाल असतात माझ्याकडे. तोंड पुसायला एक वेगळा असतो, सकाळी जेव्हा तो उठतो त्याचं तोंड वगैरे पुसून मी घेत असते, तो वेगळा आहे, उलटीचा वेगळा आहे. आणि पाहत असाल असं आवरून झालं, म्हटलं चला आता आपण थोडासा आराम करूयात, पण नाही, हा लगेच उठला, त्यासोबत मग खेळावं लागलं. असंच होतं, अजिबात आराम भेटत नाही. दिवस पूर्ण माझ्या कामातच जातो. काम झालं आवरलं की म्हटलं चला आता आपण आराम करूयात, थोडंसं पडूयात, पण नाही, लगेच बाळ उठलेलं असतं आणि मग असं खेळणं आमचं चालू असतं दोघांचं. त्याच्यासोबत बडबड वगैरे करणे, बडबड करायला त्याला फार आवडते. रोजचंच रुटीन आमचं हे असंच आहे, थोडंफार असं काही तसं काही असं रुटीन सध्याचं सेट आहे. हळूहळू अजून रुटीन सेट होणार आहे छान. हे पण खूप मस्त झालं आहे, कारण की 15 दिवस मी फक्त स्वयंपाक आणि खाणं पिणं एवढंच होतं, बाकीची कुठलीच कामं करत नव्हते. घरात सगळं तसंच पडलेलं होतं. पण ठीक आहे, भांडे पडलेत पडू द्या, लेकरू रडते त्याला अगोदर घ्या आणि नंतर ते भांडे कुंडे जे काही असेल तो राडा तो करायचा. बाळ शांत झोपलं आहे आता, म्हटलं चला भांडे घासून घेऊयात. आणि माझं बाळ असं आहे की जरा जरी आवाज आला ना तो लगेच उठतो, त्याच्यामुळे मला अगदी शांततेत काम करावं लागतं. आणि हां, जेवढं शांततेत काम करण म्हटलं ना तेवढा आवाज माझ्याकडून जास्त होतो. खूप प्रयत्न करते पण आवाज होतोच होतो. कधी त्याला जर खरंच झोप आलेली असेल तर तो झोपतो. तिथे भांड्याची टोपली अगोदर रिकामी करून घेते. भांड्याची टोपली रिकामी असेल ना तर काय होतं, दुसरे देखील भांडे मग पटकन घासून ठेवता येतात. अगदी कधी कधी काय होतं, थोडे भांडे असले पटकन घासून घेते, पहिले असं व्हायचं, पण आता बेसिंग भरते कारण की आता वेळच भेटत नाही त्याच्यामुळे. आणि त्यानंतर मग टी टाईम झाला होता, टी टाईम त्यामुळे मिस्टरांना खारी वगैरे दिली. हे सगळं मॅनेज करावं लागतं टायमामध्येच. त्यानंतर मग बाळ उठलं, त्याच्यासोबत थोडंसं खेळणं वगैरे चालू होतं. अगोदर काय व्हायचं ना, त्याच्याशीच खेळत मी बसायचे, कारण की माहेरी आपण काही काम करत नाही आणि इकडे आलं सगळं आपल्याला करावं लागतं. त्याच्यामुळे सगळं काही मॅनेज करायला जरा टाईम जातो, आपल्याला जाऊ द्यायचा थोडासा वेळ. घरात पसारा पडला हे ते त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं, अगोदर हे बाळ बघायचं आणि नंतर आपलं कामं आवरायची आपण. ह्या दोघांचा बॉन्ड ना एवढा छान झाला आहे, माझ्यापेक्षा दोघांचा बॉन्ड खूप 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 छान झालेला आहे. अगदी बाळ जरी रडत असेल ना त्यांच्याकडे तो अगदी शांत होऊन जातो लवकरच. आणि हे दोघं असे खेळतात ना तेव्हा मी पण यांच्यासोबत खेळत बसायची, पण आता मात्र तसं करत नाही. आता काय करते, हे दोघं खेळतात त्यांना खेळू देते आणि मी माझी पटकनी कामं आवरून घेते. स्वयंपाकाचं जे मेन काम आहे ना, जसं की स्वयंपाकाचं प्रिपरेशन काही असेल ते मी अगोदर पटकनी करून घेते. अगदी मसाले वगैरे असतील, भाज्या चॉप करणं वगैरे असेल, हे सगळं प्रिपरेशन मी करून ठेवते.
आता अजून प्रिपरेशन मी वाढणार आहे, स्वयंपाकाचं वगैरे करून ठेवणार आहे. त्याला अजून जरा वेळ आहे. म्हटलं चला आता पटकन भांडी वगैरे घासून घेऊयात, तर खेळतायत तोपर्यंत. मग भांडे वगैरे झाली, कसं स्वयंपाक देखील करायला पटकन आपल्याला सोपं पडतं. आज काय मला भाजी वगैरे काय बनवायची नाही, कारण की दुपारीच मी संध्याकाळची भाजी बनवून ठेवली, त्याच्यामुळे मला काही टेन्शन नाही आहे. आणि पाच असं सगळं साफ करून ठेवलं, किती पसारा झाला होता ओट्यावरती, सगळं साफ करून ठेवलं आहे. भाजी तिकडे गरम करत आहे आणि इकडे चपात्या देखील होत आहेत. एकासोबत दोन कामं माझे पटपट होतात. चपात्या देखील पटपट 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 करून घ्यायच्या आणि मग काही जेवणाचंच काम राहतं. बाळासोबत त्याचे वडील खेळत आहेत तोपर्यंत माझं हे होते. त्यांचे कॉल पण चालू असतात कधी कधी, मग त्यांना टाईम अजिबात भेटत नाही, त्यामुळे मला सगळं एकटीला मॅनेज करावं लागतं. असं वाटतं वर्क फ्रॉम होम आहे, पण नाही, त्यांना 2 दिवस ऑफिसला जावं लागतं आणि बाकीचे दिवस आहेत घरूनच काम असतं, पण टाईम अजिबात भेटत नाही बाळाला घ्यायला. त्यानंतर बघत असाल की दुपारची भाजी मी संध्याकाळीच केली होती. असं मी करते जेणेकरून टाईम आपल्याला भेटतो. इथे जेवण मस्त भाकरी आणि भाजी, अंड्याची भाजी आहे. आणि पाहत असाल संध्याकाळची भांडी वगैरे सगळं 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 असं मी घासून ठेवते. काय होतं ना, रात्री तसाच पसारा जो होता तो तसाच राहिला होता माझ्याकडून भांडी वगैरे. सकाळी उठल्यानंतर मी भांडी घासली आणि नंतर हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. असं होतं, हे मी मुद्दामून तुमच्यासोबत शेअर करते, कारण की कुठलंही गिल्टी फील होऊ द्यायचं नाही की माझ्याकडून काम होत नाही आहे किंवा असं होत नाही आहे, घर साफ राहत नाही आहे.
माझं जेवण झालं, बाळ झोपलेलं आहे आणि कसं तरी होत होतं, अगदी खूप थकल्यासारखं होतं, कधी कधी कसं तरी होत होतं.
नवीन आई झाला तर ह्या गोष्टी नॉर्मल आहे, त्याच्याकडे जास्त दुर्लक्ष करायचं, लक्ष द्यायचं नाही जास्त त्याच्याकडे, फोकस मात्र आपल्या बाळावरती करायचं.
म्हणून मिस्टर म्हटले की जा बाहेर जाऊन बस 5 ते 10 मिनटं, बाळ आता झोपलेला आहे तर पण तुला थोडंसं रिलॅक्स वाटेल.
आता जेवण वगैरे झालेलं आहे माझं आणि थोडंसं मला कसं तरी होत होतं, म्हणून मिस्टर म्हटले की जा थोडंसं बाहेरच्या हवेला बस, तुला जरा बरं वाटेल.
आणि खरंच जेव्हा बाहेरची हवा आपण घेतो ना, किती थकवा असू दे तुमचा, किती बोर तुम्ही झालेले असू द्या, सगळं आपला थकवा, तो जो बोरनेस आलेला असतो आपल्या चेहऱ्यावरती, ते सगळं दूर होतं.
म्हणून मी इथे गॅलरीमध्ये बसली आहे. बाहेरचे तुम्हाला असं कसं तरी होत असेल, थोडंसं डिप्रेस वगैरे वाटत असेल ना, तर थोडंसं बाहेरच्या हवेला बसायचं, चांगलं वाटतं, फ्रेश वाटतं.
तुम्हाला किती थकवा आला किंवा काही असं वाटलं, थोडंसं ना बाहेरच्या हवेला जाऊन फिरून यायचं किंवा बाहेर जाऊन गॅलरीमध्ये वगैरे बसायचं, छान वाटतं.
आणि तुम्ही नवीन आई असाल, तुमच्याकडे अजून काही टिप्स असतील तर माझ्यासोबत नक्की शेअर करा कमेंटद्वारे, कारण की मला पण जास्त काही हे नाही आहे.
माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता असं तरी मी माझं रुटीन सध्या सेट केलं आहे, अजून सेट होण्याचं बाकी आहे, पण हे तरी बऱ्यापैकी छान मॅनेज मी करत आहे असं मला तरी वाटते.
तुम्ही लाईक करता पण कमेंट देखील करत जा, लाईकच नका करत जाऊ. आता इथून पुढे कमेंट देखील करा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल आणि तुमचे काही सजेशन असतील.
तुमचे काही सजेशन असतील ना, मला नक्की नक्की कमेंटद्वारे कळवा. आपले व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज प्लीज लाईक करा. हे माझं नवीन चॅनल आहे, हा माझा सेकंड व्हिडिओ असणार आहे, त्याच्यामुळे प्लीज सपोर्ट करा आणि व्हिडिओला शेअर देखील करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी New Mom आहे त्यामुळे मलाही जास्त काही माहिती नाही आहे. तुम्ही 60+, 65+ असे इयर्सचे आपले सबस्क्रायबर आहेत.
तुमचे काही टिप्स असतील तर मला नक्की कमेंटद्वारे कळवा.
तुमचे काही सजेशन असतील तर मला नक्की कमेंटद्वारे द्या, नक्की व्हिडिओ फॉलो करण्याचा प्रयत्न करा.
चला आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत पुन्हा एकदा भेटूयात, नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत.
चला पुन्हा एकदा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत.
सध्यासाठी बाय बाय.
सध्यासाठी बाय बाय.